आज आपण बनवतोय वालाची भाजी, पावटा देखील बोलू शकता तुम्ही. नमस्कार, हर्षदास किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
इथे आपण कडवे वाल घेतलेत, मी परवाच भिजत घातले होते. हे बघा, साफ करून झालेले आहेत. इथे एक बटाटा, एक टॅमॅटो आणि शेवग्याचे शेंग घेतलेले, एक आखी घेतलेली आहे, त्याचे 10 तुकडे केलेले आहेत. ते नंतर आपण घालणार आहोत, म्हणून त्याच्या शिरा काढायच्या आहेत. एक कांदा घेतला आहे, 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. आता आपण फोडणीला घालून घेऊया. आपण कढई तापत ठेवले गॅसवर, त्याच्यामध्ये 3 चमचे आपण तेल घालून घेणार आहोत. पाव चमचा राई घालूया. राई आपली मस्त तडतडली. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण आपण अर्धा मिनिटभर तेलावर परतून घ्यायचं आहे. आपला अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेणार आहोत. तेही आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे कांदा. आपण बटाटा आणि शेंग नंतर टाकणार आहोत, कारण वाल कडवे वाल आहे तर मग ते शिजायला थोडा वेळ लागतो ना, म्हणून आपण नंतर घालून घेणार आहोत. कांद्याचा रंग थोडा बदलला आहे. आता मी याच्यामध्ये आपण चेचून घेतलेलं आलं आहे ना, ते घालूया. तेही आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण जे पेस्ट घातलं तरीही चालेल, पण आलं आणि लसूण जर ताजं ताजं आपण चेचून घातलं ना वालाच्या भाजीमध्ये तर एक नंबर भारी टेस्ट लागते याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद देखील आपल्याला मिक्स करून घ्यायची. आणि आता हळद मिक्स झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये वाल घालून घ्यायचे. वाल देखील आपल्याला अगदी तेलावर परतून घ्यायचे आहे. गॅस मीडियम ठेवायचा आपल्याला परतताना. अगदी 1 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला वाल. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवूया आणि गॅस मीडियमवरती आपल्याला शिजवून घ्यायचे जरा 5 मिनटं. भाजी तर आपण शिजते आपली, तोपर्यंत ह्या आपण शेंगाच्या शिरा आहेत ना त्या काढून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायच्या शिरा. बघा, मी ना असे कापून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे अगदी 8-15 दिवस छान अशा राहतात. अशा म्हणजे पिशवीमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित राहतात.
हे बघा आपल्या शेंगांच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आपले 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा मस्त अशी आत्ताच लगेच सुगंध सुटलेला आहे आपल्या भाजीचा. परतून घ्यायचं आणि आपण झाकणावर पाणी ठेवलेलं ना ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला 5 मिनटं ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती पाणी पण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर छान शिजले जाते. आपले परतचे 5 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया, मस्त असा उकळ आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंग आणि बटाटा घालून घेणार आहोत. हे बघा शेंगा आणि बटाटा मी याच्यात पाण्यामध्ये घालून ठेवलेलं. आता आपण वालामध्ये भाजीमध्ये घालून घेऊया. परतून घेऊया आपण. अजून आपले वाल शिजले नाही आहेत, पण आता बटाटा आणि शेंगाबरोबर शिजून जातील. 10 मिनटं ऑलरेडी आपले झालेले आहेत. आता पुन्हा आपण 5 मिनटं ठेवून देऊया. आणि थोडंसं पाणी ना ह्याच्यातलं ताटावरचं आहे ना ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. थोडंच घालायचं, जास्त नाही घालायचं. पुन्हा जरा कावेळतं फिरवून घ्यायचं आपण त्याच्यामध्ये. आणि सगळं असं व्यवस्थित सेट करून झाकण मारून ठेवूया 5 मिनटं. आपले परतची 5 मिनटं झालेली आहेत बटाटा टाकल्यानंतरचे. हो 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 हो, एकच नंबर. आता आपण गॅस स्लो करूया आणि याच्यामध्ये सगळं वाटण नाही घालणार आहोत आपण, बिना वाटपाचंच करतोय भाजी, त्याच्यामुळे आपण मसाले घालून घेऊया.
1 चमचा मीठ घालूया आपण याच्यामध्ये.
हो बेटा, 2 चमचे आपला आगरी स्पेशल मसाला घालूया. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर आणखीन तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. अर्धा चमचा गरम मसाला, त्याचसोबत आपण टोमॅटो घालणार आहोत आणि कोथिंबीर देखील आपण मिक्स करून घ्यायचं सगळं. अतिशय छान होते बिना वाटपाची भाजी. तुम्ही जर वाटण घालून करणार असाल तर तुम्ही वाटण घालू शकता, काहीच हरकत नाही, पण मी बिना वाटपाची करते. वालाची भाजी बिना वाटपाची अतिशय सुंदर लागते, छानच लागते. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा अशा पद्धतीने.
बघा आता आपण वाफेवर 5 मिनटं ठेवून देऊया, म्हणजे मीठ मसाला सगळा व्यवस्थित आपल्या भाजीला लागेल. आणि थोडं पाणी याच्यात घालूया, अगदी 2 चमचे होईल एवढंच घालायचं आपल्याला. पुन्हा एकदा कावळेता फिरवते आणि आपण वाफेवर ठेवून देऊया भाजी. जास्त आता ढवळायची नाही, कारण वाल आपले शिजत आलेत, नाही तर वाल तुटण्याची शक्यता असते. वाफेवर ठेवून देऊया. आपली लास्टची शेवटची 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त अशी आपली चमचमीत वालाची भाजी रेडी झालेली आहे आणि अजिबात याच्यात आपण वाटण घातलेलं नाही आहे. हे बघा मस्त अशी आपली वालाची भाजी पाहू शकता रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. हे बघा आपली मस्त अशी चमचमीत वालाची भाजी. शेंग ऑप्शनल आहे, बटाटाही ऑप्शनल आहे, पण शेंग आणि बटाटा नक्कीच तुम्ही घाला, एकदम टेस्टी होते अशा पद्धतीने केली तर भाजी. आणि वाटणाची देखील अजिबात गरज नाही आहे. तुम्ही तर पाहिलात मस्त अशी चमचमीत आपली वालाची भाजी. ही पहा मस्त चमचमीत अशी वालाची भाजी आपली रेडी झालेली आहे आणि अजिबात याच्यामध्ये आपण वाटण देखील घातला नाही आहे. अतिशय सुंदर अशी भाजी होते, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.